ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त होम मैदानात आयोजित करण्यात आलेल्या त्रेपन्नाव्या राज्यस्तरीय भव्य कृषी प्रदर्शनाचा थाटात समारोप करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर श्रीसिध्देश्वर देवस्थान पंच कमिटीचे पदाधिकारी, सदस्य, जिल्हा परिषदेच्या कृषी विभागातील अधिकारी आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते समारोपाचा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी कृषी प्रदर्शनात सहभाग घेतलेल्या विविध घटकांचा प्रमाणपत्र देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. दरम्यान कृषी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष गुरुराज माळगे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कृषी प्रदर्शनात सहभागी झालेल्या सर्व कंपन्यांचे तसेच शेतकऱ्यांचे आभार मानले. पाच दिवस संपन्न झालेल्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात असंख्य नागरिकांनी भेट देऊन पाहणी केली. याच पद्धतीने शेती अवजारांची माहिती घेतली आणि खरेदी विक्री केल्याचे दिसून आले. एकंदर कृषी प्रदर्शनाचा शेतकरी बांधवांनी लाभ घेतल्याबद्दल देवस्थान पंच कमिटी आणि जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले.
व कृषी खात्याचे सर्व उपस्थित अधिकारी वर्ग, बंधूंनो, पहिल्यांदाच आपण गेल्या वर्षीपासून ह्या कृषी प्रदर्शनाची मांडणी वेगळ्या पद्धतीने करावे असे नियोजन आपण देवस्थानच्या वतीनं केले. पूर्वी आपण यात्रेच्या कालावधीतच कृषी प्रदर्शन भरवत होतो, त्याला मर्यादित स्वरूप होतं. पण देवस्थानने गेल्या वर्षापासून पंधरा डिसेंबरला मैदान आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर आपण त्याचा वापर दहा जानेवारीच्या पुढंच करत होतो. त्याच्या आधी आपण ह्या मैदानाचा चांगला वापर मोठ्या स्वरूपात कृषी प्रदर्शन करावा असे विचार असा विचार करून गेल्या वर्षीपासून आपण डिसेंबर महिन्यात कृषी प्रदर्शन भरवत आहोत. आणि वर्ष दरवर्षीपेक्षा म्हणजे पूर्वीपेक्षा गेल्या वर्षी चांगला प्रतिसाद होता आणि त्यापेक्षाही ह्या वर्षी गेल्या वर्षी जवळजवळ दीडशे स्टॉल होते, तर यावर्षी तीनशेपेक्षा अधिक स्टॉल ह्या कृषी प्रदर्शनात यावेळी लावण्यात आले होते. विशेषतः यावेळी सहकारी संस्था असतील, खाजगी उद्योजक असतील आणि विशेष सांगायचं तर मोकणे साहेबांच्या आत्मांचं जे.